कोण?
ते
फ्रेंड? काय नाव त्यांचं?
फ्रेंडच नाव आहे.
फ्रेंडच नाव आहे?
हा.
कोण, गर्ल का बॉय?
गर्ल आणि बॉय.
केस ओढत होते तुझे?
हा.
कसे?
असे.
हो का?
हा.
मग तू काय केलं?
काहीच नाही.
मग तू त्यांना बोलली नाही का, माझे केस नका ओढू?
नाही.
का बरं नाही बोलली?
टीचर बोलते.
टीचर म्हणते का?
हा.
काय?
चुप.
मग तू बडबड करते का?
नाही.
मग तरी कसं काय टीचर चुप म्हणते?
बडबड केल्यावर म्हणते, बडबड केल्यावर नाही म्हणत.
हो का?
हा.
तू ते टीचरला नाव नाही सांगितलं का, तुझे फ्रेंड्स तुझे केस ओढतात?
नाही.
सांगायचं ना टीचरला.
बर.
हं? आणि असं रडायचं नाही बच्चा.
तुम्हाला का मला?
तू बॅड नाही वागली का?
मग तू तुम्हाला म्हणाले ना, मग तू बॉय.
बॉय?
हा.
आणि तू कोण आहे?
मी गर्ल आहे.
हो ना.
तुम्हाला नाही आवडत.
मी नाही आवडत तुला?
नाही.
मग कोण आवडतं?
नाही.
पप्पा?
आवडतं. तुम्हाला सॉरी बोलल्यावर आवडते, तसं नाही आवडत.
मी सॉरी बोलल्यावर आवडते का तुला?
हा.
तशी नाही आवडत?
नाही.
पण मी का सॉरी बोलू तुला?
सॉरी.
हं?
सॉरी बोलल्यावर मी पप्पांना नाव सांगून देईल.
काय नाव सांगशील?
तुझा हात बांधून दोन्ही डायरेक्ट बाहेर काढून देईल.
दोरीने हात बांधेल का?
हा.
आणि बाहेर काढून देशील?
हा, तुला.
का पण मी काय केलं तुला?
तुम्हाला म्हणाले ना म्हणून.
मी का ओरडली तुला?
तसंच म्हणाले तुम्हाला.
तसंच नाही ओरडली मी.
मग?
तू बॅड वागली म्हणून ओरडली ना? हं?
तू बॅड बॉल म्हणजे माझे पप्पा, तू बॅड बॉल म्हणजे मी तुला ओरडल.
पण मी बॅड वागणारच नाही, मी गुडच वागणार. आणि तू?
मी बॅड वागणार.
मग पप्पा पण तुला ओरडतील. हं?
आणि तू गुड वागणार का बॅड वागणार?
मी गुड.
आणि मी बॅड.
मग पप्पा तुला ओरडतील बॅड वागल्यावर. हं?
नाही आवडत.
हम्म?
नाही आवडत.
मी नाही आवडत तुला?
कोणाला?
हम्म?
कोणाला? सगळे बरोबर नाही आवडत.
सॉरी पिल्लू.
सगळे बरोबर मला नाही आवडत तू.
सोनू.
काय?
पोहे भरवू तुला?
नाही.
का?
मला नाही खायची. तुम्हाला म्हणते ना, मी बॅड वागते ना आणि मी गुड वागणार आणि मला तू बॅड म्हणेल.
मग तू गुड वागितलं ना, मग गुड वागलं ना, मग तुला गुडच म्हणेल, बॅड नाही म्हणणार.
कोण?
मी.
तुम्हाला बॅडच म्हणेल गुड वागल्यावर.
नाही.
मला नको त्रास देऊ.
मी त्रास नाही देते तुला.
मग?
मी जवळ घेतलंय तुला.
नको. मम्मी, मला असं डिझाईन शर्ट आणायचं आहे.
डिझाईनचं शर्ट ना?
हा.
काय आहे ते? हम्म. पिल्लू, चल.
मला बिलकुल नाही हात लावायचा.
का?
नाही आवडत म्हणून.
पण मला तू खूप आवडते. मला तू खूप आवडते.
नाही.
मला आवडते ना पण तू.
नाही आवडत.
मला आवडते.
नाही.
हो.
नाही हा?
हो, आवडते मला तू.
नाही नाही.
अगं हो, मला तू खूप आवडते. काय? तू मला बोलली होती ना, मला तुला पण मी आवडते.
हं.
तुला पण मी आवडते ना?
कुठे बोलली होती?
सकाळी उठल्यावर बोलली होती ना झोपेत ना, आई मला तू खूप आवडते. हम्म? बोलली होती ना?
हं.
मग?
आता ओरडताना तुला नाही आवडत म्हणून असं, तू गुड वागल्यावर तुला हुशार म्हणायचं.
बर.
मग तुम्हाला का म्हणाली?
तू बॅड वागली ना? वागली की नाही बॅड?
म्हणून मी तुला ओरडली.
असं हिच्या फटका द्यावा लागेल ना.
कोणाचा फटका द्यावा लागेल?
तुलाच म्हटले मी.
असं बोलायचं असतं का? हम्म? Good girl, good girl.
पप्पा आल्यावर ना सांगते मी.
हम्म?
पप्पा आल्यावर ना सांगते
हम्म. बरं सांग.
आणि त्यांच्याजवळ जाते.
त्यांच्याजवळ जाशील का?
हां,
बरं.
तुझ्याजवळ नाही.
बरं ठीक आहे, चालेल. हसली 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 हसली.
नाही, मला बिलकुल हात लावायचं.
काली सोना.
तुम्हाला बिलकुल नाही हात लावायचा. सॉरी बोल मला.
सॉरी.
आणि ओरडून बोलायचं सॉरी.
ओरडून बोलू? सॉरी.
तुझं जाऊ दे, घसच बसून आहे तुला.
मग हळू आवाजात बोलते, sorry.
I'm so sorry. बोल मला, I'm so sorry बोल.
I am so sorry.
पिल्लू पिल्लू म्हण, I'm so sorry बोल मला.
I am so sorry पिल्लू.
आणि ते इकडचं चॉकलेट कोण खाईल?
तू <laughs> तुझंच आहे ना ते, तूच खायचं मग. I am so sorry पिल्लू.
मला ते बेडरूममध्ये कशाला सोनाली?
मग तू कपडे नव्हती घालत म्हणून ओरडली ना. आता नाही ना, आता सॉरी बोलली मी.
नाही आवडत.
आता सॉरी बोलल्यावर पण नाही आवडत.
सॉरी बोल मला पहिले.
सॉरी.
आता आवडली.
आवडली? <laughs> मी आवडली तुला? Thank you I, thank you.
Sorry बोलावं नाही आवडत. सॉरी बोला बोलवती.
सॉरी बोलल्यावर आवडते ना? मग आता रडू नको हं.
मला कार्टून लावून देशील का नाही?
काय?
कार्टून लावून.
कार्टून?
हां.
रिमोट?
थांब.
बरं आहे, पण आता नाही कार्टून बघायचं, नंतर पिल्लू, नंतर.
नंतर नाही आवडत मला.
नंतर नाही आवडत का?
नाही.
आत्ताच आवडतं का?
हा.
तू टिफिन संपवला का तुझा? पहिले जेवायचं आणि मग कार्टून बघायचं. हं? चालेल ना? पहिले जेवायचं आणि मग कार्टून बघायचं, ठीक आहे? ओके.
ठीक आहे.
ओके ना? आता आवडते ना मी तुला? हं?
Yes.
हा.
छोटे का कुठे?
ते जाऊ दे, आता आवडते ना मी तुला?
हा.
खरंच? चल आता कपडे काढून.
हा.
ओके ना?
आणि चॉकलेट काय?
राहू दे. तूच खाशील. हं?
आणि तुझं कुठे ते छोटं वालं?
मी नाही खात चॉकलेट. पण तू मला सांग, मी तुला आवडली का?
येस.
खरंच? मग मला तू बोलली नाही.
काय?
आवडली असं.
तू बॅड वागले पण नाही आवडत मला, गुड वागले पण आवडते तू.
गुड वागल्यावर आवडते ना?
हा.
मग मी गुडच वागणार आहे.
मी पण.
तू पण ना? मग मी तुला नाही ओरडणार.
बर.
ओके ना?
हम्म.
गुड गुड वागणार आहे ना?
हम्म.
कशी गुड वागणार आहे, काय काय करणार आहे?
मला नाही तुझ्यासोबत खेळणार.
हम्म. अजून?
आई, हे काय आहे?
अजून खेळणार माझ्यासोबत, अजून मारणार नाही, अजून?
खेळणार तुझ्यासोबत.
अजून?
अजून मला नाही बोलता येत.
नाही येत का बोलता?
नाही.
बरं, ठीक आहे, चालेल. हं? चल.